आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण शिवाजी पार्क या ठिकाणी आलेलो आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडव्या मेळाव्याचे आयोजन आज शिवाजी पार्क येथे करण्यात आलंय. तर राज ठाकरे हे त्यांची नेमकी भूमिका कोणती मांडणार आहेत, कोणत्या विषयांवर ते चर्चा करणार आहेत, ते नेमकं काय मनसैनिकांना सल्ला देणार आहेत, याकडे सर्वच मनसैनिकांचं लक्ष लागलं आहे. तर आपण पाहू शकताय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मनसैनिकांनी गर्दी केलेली आहे. आगामी महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भात राज ठाकरे नेमकी कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचंच लक्ष आहे. तर या गुढीपाडवा मेळाव्याबाबत एक टीजर रिलीज करण्यात आला होता, म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एक्स हँडलवरून एक टीजर रिलीज करण्यात आला होता आणि त्यामध्ये गुढीपाडव्याच्या निमित्ताने राज ठाकरे हिंदुत्व असेल किंवा मराठी भाषेचा प्रश्न असेल, याशिवाय औरंगजेबाची कबर, कुणाल कामराचं प्रकरण याबाबत भाष्य करतील का, याबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आलेत आणि आता नेमकं ते काय बोलणार आहेत याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष आहे. खरं तर अर्थसंकल्पीय अधिवेशन आता नुकतंच 26 मार्चला पार पडलं आणि त्यामध्ये सामान्य जनतेचे प्रश्न कुठेतरी बाजूला राहिले. म्हणजे अधिवेशनाच्या पहिल्याच दिवसापासून अबू आझमीचं प्रकरण असेल किंवा कुणाल कामराचं प्रकरण असेल, हिंदुत्वाचा मुद्दा असेल, मराठी भाषेचा मुद्दा असेल किंवा ऐतिहासिक गोष्टींचा संदर्भ घेऊन एक एक मुद्दा समोर आणत, म्हणजे संभाजी महाराजांचं प्रकरण असेल किंवा शिवाजी महाराजांचं असेल, तर हे सर्व प्रकरण कुठेतरी पुढे घेत सामान्य जनतेचा प्रश्न मात्र बाजूला ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळालं. तर या सर्व मुद्द्यांवर राज ठाकरे नेमकं काय बोलणार आहेत हे ऐकायला सर्वच मनसैनिक उत्सुक आहेत. कॅमेरा पर्सन पार्थ शिरगावकर सह किशोरी घायवट उबाळे, शिवाजी पार्क, दादर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.